सन मराठीवरील प्रचंड लोकप्रिय असलेली मालिका जुळली गाठ ग. धैर्य आणि सावीच्या जोडीने अशी कमाल केली की आज अल्पावधीतच ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडली. या मालिकेत झळकणाऱ्या इराबद्दल पाहूया खास माहिती. जुळली गाठ ग या मालिकेत इरा म्हणून झळकत असलेली अभिनेत्री आहे नेहा निमगुळकर. नेहाचा 24 जानेवारीला वाढदिवस असतो. नेहाने कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावमधून आपलं शिक्षण पूर्ण केलं. तिचं शिक्षण आहे MSc microbiology. कॉलेजमध्ये असतानाच ती अनेक कार्यक्रमात भाग घेत होती. स्टार प्रवाहावरील मुरांबा या मालिकेत तिने आद्या म्हणून काम केलं. त्यातूनच तिला प्रसिद्धी मिळाली आणि ती घराघरात लोकप्रिय झाली. मुरांबा मालिकेतील मुकादम आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री प्रतिमा कुलकर्णी यांना ती आपलं प्रेरणास्थान मानते. कलर्स मराठीवरील जय जय स्वामी समर्थ या मालिकेतही नेहा झळकली होती. नेहा ही सोशल मीडियावर सक्रिय असते. नेहाचा खऱ्या आयुष्यातील स्वभाव अतिशय मोकळा आहे. कोणालाही लवकर आपलंसं करणारी नेहा मुरांबा मालिकेतील प्रत्येक कलाकारासोबत आजही जोडली आहे. आजही अनेक कलाकारांसोबत तिचं छान बॉन्डिंग आहे. सध्या ती जुळली गाठ ग या मालिकेत इरा म्हणून प्रेक्षकांना सामोरे जात आहे. इरा म्हणून ती चाहत्यांच्या मनात आपली छाप सोडण्यात नक्कीच यशस्वी होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.